हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या बघा, गवारीच्या शेंगा तोडण्यासाठी मी शेतात आले. भरपूर अशा गवारीच्या शेंगा लागलेल्या आहेत आणि ताज्या ताज्या शेंगा आहेत. तुम्ही बघू शकताय, कोवळ्या कोवळ्या मस्त अशा शेंगा आपण तोडून नेऊन त्याची लगेचच मी भाजी बनवणार आहे. सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी, मसाले घालणार नाही, अगदी हिरवी मिरची घालून मी ही भाजी बनवणार आहे. वाटण नाही की शेंगदाण्याचा कूट नाही घालणार. झटपट अशी आजची रेसिपी आहे, पाणी न घालता बनवलेली मस्त टेस्टी रेसिपी. तर चला आता आपण ह्या शेंगा आधी तोडून घेऊया आणि किती शेंगा तोडल्या आहेत ती मी आता तुम्हाला दाखवीनच. तर ह्या बघा, तुम्ही बघू शकताय, भरपूर अशा मी ह्या शेंगा तोडून आणल्यात आणि आता ह्या सगळ्या मी जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी निवडून घेते आधी आणि नंतर तुम्हाला दाखवते. सगळ्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या भाजीसाठी आपल्याला केवढ्या पाहिजे तेवढ्या. आणि नंतर आता ह्या बघा, मी एवढ्या निवडून घेतलेल्या आहेत. आता मसाले बघू काय काय घेतले ते. खूप थोडं साहित्य आहे. ह्या बघा मिरच्या, ह्या पोपटी रंगाच्या मिरच्या मी 8 ते 10 मिरच्या घेतल्यात आणि हे हळदीचा तुकडा घेतला अर्धा इंच, लसूण आणि जिरं. फक्त एवढ्याच साहित्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत. तर हळदीचा हा ओला हळदीचा तुकडा आहे. जरी नसेल तुमच्याकडे ओली हळद तर तुम्ही हळद पावडरसुद्धा टाकू शकता. नाही टाकली तरी ही भाजी खूपच छान होते. तर हळद आपली आता कुटून झाली खलबत्त्यामध्ये आणि आता मिरच्या कुटून घ्यायच्या. थोडक्यात आपल्याला ठेचाच बनवायचा आहे याचा. मिरच्या ठेचून झाल्या की आपण नंतर जिरं आणि लसूण घालायचा. लसूण आपण एक गड्डा पूर्ण लसणाचा सोलून घेतला आहे आणि जिरं अर्धा चमचा आहे. हे सगळं ठेचून घ्यायचं, ओबडधोबड असं ठेचायचं, खूप बारीक करायचं नाही. हे बघा, आपल्याला जेव्हा वेळ नसेल तेव्हा ही भाजी करायला किंवा कधी शेंगदाणे आपल्याला कुटून घ्यायला वेळ नसेल किंवा मिक्सरमधून जरी बारीक केलेल्या नसतील किंवा कधी घाई गडबडीच्या वेळेला ही भाजी अगदी सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. तर चला आता तेल चांगलं गरम झालं की आता मी त्यामध्ये मोहरी घातली अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची मस्त अशी आणि मग नंतर आपण घालायचा आहे कढीपत्ता.
हे बघा, तडतडली मोहरी. आता कढीपत्ता घालून आपण ठेचा घालून घ्यायचा. आता तो हिरवी मिरची आणि लसणाचा आपण जो केलेला होता तो, आणि अर्धा मिनिट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त फ्राय झालं आहे. आता शेंगा घालून घ्यायच्या गवारच्या. आणि हे बघा, ठेचा चांगला आपला फ्राय झाला आहे. लसूण आणि जिऱ्याचा मस्त सुगंध येतोय. आणि ह्या बघा शेंगा घालून घ्यायच्या आणि एक मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण ठेचा शेंगांना लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. आणि नंतर चवीनुसार मीठ घालून आपल्याला झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला शेंगा ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी टाकायचं नाही, अगदी कोवळ्या शेंगा आहेत त्यामुळं पाण्याची गरजसुद्धा लागणार नाही. आणि वाफेवर मस्त शेंगा शिजल्या जातील. खूप छान लागतात भाकरीबरोबर, चपातीबरोबर. आणि ही भाजी 2 दिवस ते 3 दिवससुद्धा टिकू शकते, कारण यामध्ये पाण्याचा वापर केला नाही ना, त्यामुळे ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 2-3 दिवस वापरू शकता किंवा अशीसुद्धा 2 दिवस बाहेर फ्रीजच्या राहू शकते. तर कशी वाटली ही रेसिपी ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि शेअर करा रेसिपी. आणि चॅनेलला ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या आणि सपोर्ट करत राहा आपल्या चॅनेलला असाच. आणि भेटूया पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि thank you. Recipe पूर्ण बघितली.